नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामध्ये कर्मयोग. कर्मयोगातील एकोणतीस श्लोकांचा अभ्यास आपण केलेला आहे. आता पुढे, मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्मचेतसा निराशी निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वर. म्हणून हे अर्जुन, माझ्या पूर्व ज्ञानाने युक्त हो आणि मला स्वतःची सर्व कर्मे समर्पित करून लाभेच्छा न ठेवता, स्वामित्वाचा अधिकार न सांगता तथा आलस्यरहित होऊन युद्ध कर. तात्पर्य, भगवद्गीतेचे प्रयोजन या श्लोकात स्पष्ट करण्यात आलेले आहे. भगवंत असा उपदेश देतात की मनुष्याने पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन जणू काही सैनिकी शिस्तीला अनुसरूनच स्वकर्तव्यांचे पालन केले पाहिजे. अशा प्रकारच्या आदेशाने गोष्टी थोड्या कठीण होऊ शकतील, तरीही मनुष्याने श्रीकृष्णांवर पूर्णपणे विसंबून कर्तव्य पालन हे केलेच पाहिजे, कारण जीवाची तीच स्वरूप स्थिती आहे. भगवंतांच्या सहकार्याविना जीव स्वतंत्रपणे आनंदी होऊ शकत नाही. भगवंताच्या इच्छेच्या अधीन होणे ही जीवाची शाश्वत वैधानिक स्थिती आहे. म्हणून जणू काही अर्जुनाचा सेनापतीच असल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी त्याला युद्ध करण्याचा आदेश दिला. भगवंताच्या सदिच्छेप्रित्यर्थ मनुष्याने सर्वस्वाचा त्याग केला पाहिजे आणि त्याचवेळी स्वामित्वाचा अधिकार न सांगता आपल्या नियत कर्माचे पालन केले पाहिजे. अर्जुनाला भगवंताच्या आदेशाविषयी विचार करायचा नव्हता, तर केवळ त्यांच्या आज्ञेचे पालन करायचे होते. भगवंत सर्व आत्म्यांचे आत्मा आहेत, म्हणून जो स्वतःचा विचार न करता पूर्णपणे परमात्म्यावर अवलंबून असतो, अर्थात जो पूर्णपणे कृष्ण भावना भावित असतो, त्याला अध्यात्म चेतस म्हटले जाते. निराशी म्हणजे कर्मफळाची आशा न ठेवता मनुष्याने स्वामीच्या आदेशानुसार कर्म करणे होय. कोषागार प्रमुख आपल्या स्वामीसाठी लक्षावधी रुपये मोजतो, पण तो एका पैशावरही आपला अधिकार सांगत नाही. त्याचप्रमाणे मनुष्याने जाणले पाहिजे की जगातील कोणतीही वस्तू कोणा एका व्यक्तीची नसून एकमेव भगवंताची आहे. हाच मयी या शब्दाचा खरा अर्थ आहे. अशा कृष्ण भावनेमध्ये जेव्हा मनुष्य कर्म करतो तेव्हा निश्चितच तो कोणत्याही गोष्टीवर स्वामित्वाचा अधिकार सांगत नाही.
याच भावनेला निर्मम अर्थात माझे काहीच नाही असे म्हटले जाते. शारीरिक स्तरावर संबंधित असणाऱ्या तथाकथित नातलगांचा विचार न करता भगवंतांनी दिलेल्या या कठोर आदेशाचे पालन करण्यास जर कोणी प्रतिकूल असेल तर त्याने त्या प्रतिकूल भावनेचा त्याग केला पाहिजे. या प्रकारे तो विगतज्वर अर्थात ज्वररहित किंवा आलस्यरहित होतो. प्रत्येकाला स्वतःच्या गुणांप्रमाणे आणि स्थितीप्रमाणे विशिष्ट प्रकारचे कर्म करावे लागते आणि अशा सर्व कर्मांचे आचरण वर वर्णन केल्याप्रमाणे कृष्ण भावना भावित होऊन केले जाऊ शकते. त्यामुळे मनुष्य मोक्ष मार्गावर अग्रेसर होऊ शकतो. ए मे मतिमंद नित्यम नुतिष्ठति मानवा श्रद्धावंतो न सूयंतो मुच्यते तेपि कर्माभि. जे कोणी माझ्या आदेशानुसार आपले कर्म करतात आणि या उपदेशांचे द्वेषरहित होऊन श्रद्धेने अनुसरण करतात ते सकाम कर्माच्या बंधनातून मुक्त होतात. तात्पर्य, पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा उपदेश म्हणजे संपूर्ण वैदिक ज्ञानाचे सार आहे आणि म्हणून ते अपवादरहित शाश्वत सत्य आहे. ज्याप्रमाणे वेद शाश्वत आहेत त्याप्रमाणे कृष्ण भावनेचे हे सत्यही शाश्वत आहे. भगवंताचा द्वेष न करता मनुष्याची या आदेशावर दृढ श्रद्धा असली पाहिजे. भगवद्गीतेवर भाष्य लिहिलेले अनेक तत्वज्ञानी आहेत, पण त्यांची श्रीकृष्णांवर श्रद्धा नाही. असे लोक सकाम कर्माच्या बंधनातून कधीच मुक्त होणार नाही. परंतु भगवंताच्या शाश्वत उपदेशांवर दृढ श्रद्धा असलेला सामान्य मनुष्य जरी असे आदेश पाळण्यात असमर्थ असला तरी तो कर्म बंधनातून मुक्त होतो. कृष्ण भावनेच्या प्रारंभी मनुष्य भगवंताच्या आदेशाचे पूर्णपणे पालन करू शकणार नाही, परंतु जो या सिद्धांताला विरोध करत नाही आणि पराभव तथा निराशा यांची चिंता न करता आपले कर्म प्रामाणिकपणे करतो तो निश्चितपणे कृष्ण भावनेच्या विशुद्ध स्तराप्रत उन्नती करतो. एतवेतदभ्य सूयतो नानुतिष्ठति मे मम सर्वज्ञान विमूढा स्तान्विद्धि नष्टान चेतसा.
परंतु जे द्वेष भावनेने या आदेशांची उपेक्षा करून त्यांचे पालन करत नाहीत, त्यांना ज्ञानशून्य, मूढ आणि सिद्धी प्राप्त करण्याच्या प्रयत्नात भ्रष्ट असे समजावे. तात्पर्य, कृष्ण भावना भावित न होण्याचा दोष या श्लोकात स्पष्टपणे सांगितलेला आहे. ज्याप्रमाणे उच्च शासकीय अधिकाऱ्यांच्या आज्ञेचा भंग केल्यास शिक्षा होते, त्याप्रमाणे पुरुषोत्तम श्री भगवान यांची अवज्ञा केल्यास निश्चितच शिक्षा होते. अवज्ञा करणारा मनुष्य कितीही महान असला तरी तो हृदयशून्य असल्यामुळे त्याला स्वतःच्या आत्म्याविषयी तसेच परब्रह्म, परमात्मा आणि भगवान यांच्याविषयी सुद्धा अज्ञान असते. म्हणून त्याच्यासाठी जीवन सिद्धीची मुळीच आशा नसते. सदृशम चेष्टते स्वया प्रकृते ज्ञान वानापि प्रकृती यांती भूतानी निग्रहा किं करिष्यति. ज्ञानी मनुष्य सुद्धा आपल्या स्वतःच्या प्रकृतीनुसार कार्य करतो, कारण प्रत्येक जण तीन गुणांद्वारे प्राप्त झालेल्या प्रकृतीनुसार कार्य करतो. बळेच निग्रह केल्याने काय साधणार आहे? तात्पर्य, जोपर्यंत मनुष्य कृष्ण भावनेच्या दिव्य स्तरावर स्थित होत नाही तोपर्यंत तो प्राकृतिक त्रिगुणांच्या प्रभावातून मुक्त होऊ शकत नाही आणि याची पुष्टी भगवंतांनी सातव्या अध्यायात केलेली आहे. म्हणून भौतिकदृष्ट्या अत्यंत उच्च शिक्षित मनुष्यालाही केवळ सैद्धांतिक ज्ञानाने किंवा शारीरिक आत्म्याला पृथक करण्याने मायेच्या जंजाळातून मुक्त होणे शक्य नाही. समाजातील अनेक तथाकथित अध्यात्मवादी आपण ज्ञानामध्ये बरेच प्रगत आहोत असे दर्शवतात, पण अंतस्था रीतीने ते दुस्तर अशा विशिष्ट प्राकृतिक गुणांच्या पूर्णपणे अधीन असतात. शैक्षणिकदृष्ट्या एखादा अत्यंत विद्वान असू शकतो, पण भौतिक प्रकृतीशी त्याने दीर्घकाळासाठी संग केल्याने तो बद्धच आहे. भौतिक अस्तित्वासाठी एखादा जरी आपल्या विहित कर्मामध्ये मग्न असला तरी त्याला भौतिक जंजाळातून मुक्त होण्यास कृष्ण भावना सहाय्यकारक ठरते. म्हणून पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाल्याविना मनुष्याने आपला नियत कर्माचा त्याग करू नये. अचानकपणे कोणीही नियत कर्माचा त्याग करून कृत्रिम रीतीने तथाकथित योगी किंवा अध्यात्मवादी होऊ नये. त्याने आपल्या प्राप्त परिस्थितीतच स्थित राहून उत्तम प्रशिक्षणाखाली कृष्ण भावनेची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करणे योग्य आहे. याप्रमाणे तो श्रीकृष्णांच्या मायाशक्तीच्या बंधनातून मुक्त होऊ शकतो.
इंद्रियस्येन्द्रियार्थे रागे द्वेषे व्यवस्थितो तयोर्न वशमागच्छेतो हास्य परिपंथिनो. इंद्रिय आणि इंद्रिय विषय यांच्याशी संबंधित आसक्ती आणि विरक्ती यांना नियंत्रित करण्यासाठी नियम आहेत. मनुष्याने अशा आसक्ती आणि विरक्तीने प्रभावित होऊ नये, कारण आत्मसाक्षात्काराच्या मार्गात ते अडथळेच आहेत. तात्पर्य, कृष्ण भावनाभावित साधकांचा स्वाभाविकपणेच भौतिक इंद्रिय तृप्तीमध्ये मग्न होण्याकडे कल नसतो. पण जे कृष्ण भावनाभावित नाहीत त्यांनी शास्त्रांमधील विधिनिषेधांचे पालन करणे आवश्यक आहे. अनिर्बंध इंद्रिय तृप्ती भौतिक बंधनास कारणीभूत ठरते, पण शास्त्रातील विधिनिषेधांचे पालन करणारा मनुष्य इंद्रिय विषयांद्वारे बद्ध होत नाही. उदाहरणार्थ, लैंगिक उपभोग ही बद्ध जीवाची एक आवश्यकता आहे आणि विवाह बंधनाखाली लैंगिक भोगास अनुमती देण्यास आलेली आहे. शास्त्राच्या आदेशानुसार मनुष्याने आपल्या पत्नी व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्त्रीशी भोग करणे सर्वथा निषिद्ध आहे. इतर सर्व स्त्रियांना त्यांनी माते समानच मानले पाहिजे. मात्र असे आदेश असूनही मनुष्याचा परस्त्री संबंध ठेवण्याकडे कल असतो. या प्रवृत्ती नियंत्रित करणे आवश्यक आहे, अन्यथा त्या आत्मसाक्षात्काराच्या मार्गामध्ये विघ्नकारक ठरतील. जोपर्यंत भौतिक शरीर आहे तोपर्यंत भौतिक शरीराच्या आवश्यकता पुरवण्यास अनुमती आहे, परंतु या आवश्यकता शास्त्रीय विधी विधानानुसारच भागवण्यास अनुमती आहे. आणि तरीही अशा विधी निषेधांवर आपण विसंबून राहू नये. मनुष्याने अशा विधी निषेधांवर आसक्त न होता त्याचे पालन केले पाहिजे, कारण राजमार्गावरही नेहमी अपघाताची शक्यता असते. त्याप्रमाणे विधी निषेधानुसार केलेल्या इंद्रिय तृप्तीने तो वाम मार्गाकडे जाऊ शकतो. जरी राजमार्गाचे काळजीपूर्वक रक्षण केले जाते तरी अशा अत्यंत सुरक्षित मार्गावर काहीच संकट उद्भवणार नसल्याची कोणतीही निश्चिती देऊ शकणार नाही. भौतिक संगतीमुळे इंद्रिय तृप्ती करण्याची प्रवृत्ती अनादी काळापासून चालत आलेली आहे. म्हणून नियंत्रित इंद्रिय तृप्ती केल्यानेही पतन होण्याची शक्यता असतेच. यास्तव साधकाने नियंत्रित इंद्रिय भोग करण्याची आसक्तीही सर्व प्रकारे टाळलीच पाहिजे.
कृष्ण भावनेवर आसक्ती ठेवल्याने किंवा श्रीकृष्णांच्या प्रेममयी सेवेमध्ये नेहमी कर्म करण्याने मनुष्य सर्व इंद्रियजन्य कृत्यांपासून अनासक्त होतो. म्हणून मनुष्याने जीवनाच्या कोणत्याही स्थितीमधून कृष्ण भावनेपासून अनासक्त होण्याचा प्रयत्न करू नये. सर्व प्रकारच्या इंद्रियांच्या आसक्तीपासून अनासक्त होण्याचा मूळ उद्देश म्हणजे कृष्ण भावनेच्या स्तरावर स्थित होणे होय. श्रेयान स्वधर्मो विगुणा परधर्मास्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेया परधर्मो भयावहा. मनुष्याने इतरांच्या कर्माचे उत्तम रीतीने पालन करण्यापेक्षा स्वतःच्या नियत कर्मांचे दोषयुक्त असले तरी पालन करणे अधिक श्रेयस्कर आहे. स्वतःचे कर्म करताना जरी एखाद्याचा विनाश झाला तरी दुसऱ्याचे कर्म करण्यापेक्षा ते श्रेयस्कर आहे, कारण दुसऱ्याच्या मार्गाचे अनुसरण करणे भयावह असते. तात्पर्य, मनुष्याने इतरांच्या नियत कर्माचे अनुसरण करण्यापेक्षा पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये आपले नियत कर्म करावे. भौतिकदृष्ट्या प्राकृतिक गुणांच्या प्रभावाखाली मनुष्याच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीला अनुसरून सांगण्यात आलेली कर्म म्हणजेच नियत कर्म होय. आध्यात्मिक कर्म म्हणजे श्रीकृष्णांच्या दिव्य सेवेसाठी आध्यात्मिक गुरूंनी दिलेली आज्ञेनुसार केलेली कर्म होय. परंतु भौतिक असो वा आध्यात्मिक असो, मनुष्याने दुसऱ्याच्या नियत कर्मांचे अनुकरण करण्यापेक्षा मृत्यूच्या अंतिम क्षणापर्यंत आपल्याच नियत कर्मांमध्ये दृढ राहिले पाहिजे. आध्यात्मिक स्तरावरील कर्म आणि भौतिक स्तरावरील कर्म ही भिन्न असू शकतात, परंतु कर्म करणाऱ्यांसाठी अधिकृत मार्गदर्शनानुसार आचरण करण्याचे तत्व सदैवच उत्तम असते. जेव्हा मनुष्य भौतिक गुणांच्या अधिपत्याखाली असतो तेव्हा त्याने आपल्या विशिष्ट परिस्थितीनुसार शास्त्रांच्या नियमांचे पालन केले पाहिजे. तसेच त्याने इतरांचे अनुकरण करू नये. उदाहरणार्थ, सत्वगुणामध्ये असणारा ब्राह्मण अहिंसक असतो, तर क्षत्रिय राजसिक गुणांमध्ये असल्यामुळे त्याला हिंसक होण्याची अनुमती आहे. यास्तव अहिंसक तत्वाचे पालन करणाऱ्या ब्राह्मणाचे अनुकरण करण्यापेक्षा क्षत्रियाने हिंसक नियमांचे पालन करतेवेळी पराभूत होणे हेच त्याच्यासाठी श्रेयस्कर आहे. प्रत्येकाने आकस्मिकपणे आपली हृदयशुद्धी न करता क्रमाक्रमाने करावी. तरीही जेव्हा एखादा भौतिक गुणांच्या पलीकडे जातो आणि पूर्णपणे कृष्ण भावनेत स्थित होतो तेव्हा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली तो कोणतीही गोष्ट करू शकतो.
कृष्ण भावनेच्या अशा परिपूर्ण अवस्थेमध्ये क्षत्रिय ब्राह्मणांप्रमाणे कार्य करू शकतो किंवा ब्राह्मण क्षत्रियांप्रमाणे कार्य करू शकतो. दिव्य आध्यात्मिक स्तरावर भौतिक जगतातील विषमता लागू पडत नाही. उदाहरणार्थ, विश्वामित्र हे मूलतः क्षत्रिय होते, पण नंतर त्यांनी ब्राह्मण म्हणून कार्य केले. तर परशुराम हे मूलतः ब्राह्मण होते, पण नंतर त्यांनी क्षत्रिय म्हणून कार्य केले. दिव्य स्तरावर स्थित असल्याने ते याप्रमाणे करू शकले. पण जोपर्यंत एखाद्या भौतिक स्तरावर आहे तोपर्यंत त्यांनी भौतिक प्रकृतीच्या गुणांनुसार कर्म केलेच पाहिजे. त्याचवेळी त्याला कृष्ण भावनेची पूर्ण जाणीव असणे आवश्यक आहे. अर्जुन उवाच अथ केन प्रयुक्तोऽयं पापचरित पुरुषा अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलदिव नियोजिता. अर्जुन म्हणाला, हे वृष्णी वंशजा, कशामुळे मनुष्य स्वतःची इच्छा नसतानाही जणू काही बळेच पापकर्मे करण्यास प्रेरित होतो? तात्पर्य, जीव हा भगवंताचा अंश असल्यामुळे मूलतः आध्यात्मिक, विशुद्ध आणि सर्व भौतिक कल्मषांपासून मुक्त असतो. म्हणून स्वभावतःच तो भौतिक जगाच्या पापामुळे प्रभावित होत नाही. परंतु जेव्हा तो भौतिक प्रकृतीशी संबंधित असतो तेव्हा तो निसंकोचपणे अनेक पापे करतो. कधी कधी या प्रकारचे आचरण करण्याची त्याला इच्छाही नसते. यास्तव जीवाच्या विकृत स्वभावाविषयी अर्जुनाने श्रीकृष्णांना विचारलेला प्रश्न हा समर्पक होता. जरी काही वेळा जीवाला पाप करायचे नसले तरी त्याला बळेच पाप करण्यास भाग पाडले जाते. तथापि पापकर्म करण्यास अंतर्यामी परमात्मा प्रेरित करीत नसून इतर कारणांमुळे पापकर्मे घडतात. या संबंधी भगवंतांनी पुढील श्लोकात सांगितलेले आहे. श्री भगवान उवाच काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव महाशनो महापाप्मा विद्धेनी मिह वैरिणीनम. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, रजोगुणाच्या संपर्कातून उत्पन्न झालेला हा काम आहे आणि नंतर तो क्रोधामध्ये रूपांतरित होतो. हा कामच या जगताचा सर्वभक्षक महापापी शत्रू आहे. तात्पर्य, जेव्हा एखादा जीव भौतिक सृष्टीच्या संपर्कामध्ये येतो तेव्हा त्याचे श्रीकृष्णांशी असणारे शाश्वत प्रेम रजोगुणाच्या संगामुळे कामविकारात रूपांतरित होते. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास, आंबट चिंचेच्या संपर्कामुळे दुधाचे दह्यामध्ये रूपांतर व्हावे, तद्वत जीवाचे भगवंताशी असणाऱ्या प्रेम भावनेचे रूपांतर कामविकारात होते.
नंतर कामाची तृप्ती न झाल्यास तो क्रोधामध्ये रूपांतरित होतो. क्रोधाचे रूपांतर मोहात होते आणि मोहामुळे भौतिक अस्तित्व चालूच राहते. म्हणून काम हा जीवाचा महाशत्रू आहे आणि केवळ हाच काम विशुद्ध जीवाला भौतिक जगतात गुरफटून राहण्यास प्रेरित करतो. क्रोध हा तमोगुणाचे प्रकटीकरण आहे. प्रकृतीचे हे गुण स्वतःला क्रोध आणि तत्सम उपविकारांच्या रूपात प्रकट करतात. म्हणून जर रजोगुणाचे तमोगुणाप्रत अधपतन होऊ न देता त्याची जगण्याच्या आणि कर्म करण्याच्या विधीद्वारे सत्वगुणाप्रत उन्नती केली तर मनुष्याने क्रोधामुळे होणाऱ्या अधपतनापासून आध्यात्मिक आसक्तीद्वारे रक्षण होऊ शकते. पुरुषोत्तम श्री भगवान आपल्या नित्य वृद्धिंगत होणाऱ्या आध्यात्मिक आनंदासाठी स्वतःला अनेक रूपांमध्ये विस्तारित करतात आणि जीव हे याच आध्यात्मिक आनंदाचे यश आहे. जीवांना आंशिक स्वातंत्र्यही आहे, परंतु आपल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग केल्यामुळे जेव्हा त्यांचा सेवाभाव इंद्रिय भोग करण्याच्या प्रवृत्तीमध्ये रूपांतरित होतो तेव्हा ते कामाच्या अधिपत्याखाली येतात. बद्ध जीवांना आपल्या कामवृत्तीची पूर्तता करता यावी यासाठी भगवंतांनी या भौतिक सृष्टीची निर्मिती केली. दीर्घकाळ कामवासनांची पूर्ती करण्याच्या प्रयत्नात निष्फळ झाल्यावर जीव आपल्या वास्तविक स्वरूप परिस्थितीविषयी जिज्ञासू होतात. ही जिज्ञासा म्हणजेच वेदांत सूत्राचा प्रारंभ आहे. वेदांत सूत्राच्या आरंभीच म्हटलेले आहे की अथातो ब्रह्म जिज्ञासा, मनुष्याने परमतत्वाविषयी जिज्ञासा करावी. श्रीमद भागवतात ब्रह्म यांची व्याख्या पुढील प्रमाणे करण्यात आलेली आहे. जन्माद्यस्य यतोन्वयादितरश्च, अर्थात परब्रह्म हेच प्रत्येक गोष्टीचे उत्पत्तीस्थान आहे. म्हणून कामाचा उगमही परब्रह्मामध्येच होतो. यास्तव जर कामाचे रूपांतर परब्रह्मावरील प्रेमामध्ये केले अथवा कृष्ण भावनेमध्ये केले किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचे तर श्रीकृष्णांच्या सेवेसाठी सर्व गोष्टींची अपेक्षा ठेवली तर काम आणि क्रोध या दोहोंना आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होऊ शकते. भगवान श्रीराम यांचा अनन्य सेवक हनुमान याने रावणाची सुवर्ण लंका भस्मसात करून आपला क्रोध प्रदर्शित केला, परंतु असे केल्याने तो भगवंताचा महान भक्त झाला. या ठिकाणी श्रीमद भागवत गीतेतही भगवान श्रीकृष्ण आपल्या संतुष्टीकरता अर्जुनाला शत्रूवर क्रोधित होण्यासाठी प्रेरित करत आहे. म्हणून काम, क्रोध जेव्हा कृष्ण भावनेमध्ये उपयोगात आणले जातात तेव्हा ते आपले शत्रू नसून मित्र होतात. धूमेन वीर्यते बहिर्यथा दर्शो मलेन च यथोल्बे नारुत्तो गर्भस्तथा तेनेदमावृतम्. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ वेष्टीला जातो, त्याप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादला जातो. तात्पर्य काय, तर जीवावर तीन प्रकारचे आच्छादने आहेत, ज्यामुळे त्याची विशुद्ध चेतना ही धूसर होते. ज्याप्रमाणे अग्नीला धूर, आरशावरती धूळ आणि गर्भाशयामध्ये गर्भ असतो, त्याप्रमाणे जीवावरील आवरणे म्हणजे कामाचीच विविध रूपे आहेत. का कामाची तुलना धुराशी करण्यात येते तेव्हा समजावे की जीवरूपी अग्नीशी अल्पशी जाणीव होते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जेव्हा जीव आपली कृष्ण भावना अल्पशा प्रमाणात प्रकट करतो तेव्हा त्याची तुलना धुराने आच्छादित अग्नीशी करता येते. धुराच्या ठिकाणी निश्चितच अग्नी असला तर प्रारंभिक अवस्थेमध्ये अग्नी उघडपणे प्रकट होत नाही. ही अवस्था म्हणजे कृष्ण भावनेतील प्रारंभावस्थेप्रमाणेच आहे. आरशावरील धूळ मनरूपी आरशावरील अनेक आध्यात्मिक मार्गाद्वारे स्वच्छता करण्याची प्रक्रिया दर्शवते. यासाठी सर्वोत्तम पद्धती म्हणजे पवित्र हरिनामाचे कीर्तन होय. वारेने आच्छादलेल्या गर्भाच्या उदाहरणावरून असहाय्य स्थिती दर्शवण्यात आलेली आहे, कारण गर्भाशयातील मूल इतके असहाय्य असते की त्याला हालचालही करता येत नाही. जीवनाच्या या स्थितीची तुलना वृक्षांशी करता येते. वृक्ष सुद्धा जीवच आहेत, पण ते अत्यंत काम प्रवृत्त असल्यामुळे त्यांना जीवनाच्या अशा स्थितीत ठेवण्यात येते की ते जवळजवळ चेतनाशून्यच असतात. आच्छादित आरशाची तुलना पशु पक्ष्यांशी करण्यात आलेली आहे आणि धुराने आच्छादित अग्नीची तुलना मानवाशी करण्यात आलेली आहे. मनुष्य जीवनामध्ये आत्मा अल्पशा प्रमाणात कृष्ण भावनेची पुनर्जागृती करू शकतो आणि जर त्याने अधिक प्रगती केली तर मनुष्य जीवनातच आध्यात्मिक जीवनरूपी अग्नी प्रज्वलित करता येतो. अग्निवरील धूर व्यवस्थितपणे हाताळल्यास अग्नी प्रज्वलित करता येतो. म्हणून जीवासाठी भौतिक अस्तित्वाच्या जंजाळातून मुक्त होण्यासाठी मनुष्य जीवन ही एक अनमोल संधीच आहे. मनुष्य जीवनात योग्य मार्गदर्शनाखाली कृष्ण भावनेच्या अनुशीलनाद्वारे मनुष्य आपला शत्रू काम याच्यावर विजय प्राप्त करू शकतो. आवृत्तम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कौन्तेय दुष्पूरेणानलेन च. याप्रमाणे ज्ञानी जीवाची शुद्ध चेतना त्याच्या कामरूपी नित्य शत्रूद्वारा आच्छादली जाते. काम कधीच संतुष्ट होत नाही आणि तो अग्निप्रमाणे जळत असतो. तात्पर्य, मनुस्मृतीत म्हटलेले आहे की इंधनाच्या निरंतर पुरवठ्याने अग्नी विझला जात नाही, त्याप्रमाणे अमर्यादित इंद्रिय तृप्ती केली तरी काम तृप्त होऊ शकत नाही. भौतिक जगतामध्ये सर्व क्रियांचा केंद्रबिंदू मैथुन हाच आहे आणि म्हणून भौतिक जगताला मैथुन्य आगार अर्थात संभोग जीवनाची बेडी असे म्हटले जाते. एका सर्वसामान्य कारागृहात अपराध्यांना गजाआड ठेवण्यात येते, त्याचप्रमाणे भगवंताच्या नियमांची अवज्ञा करणाऱ्या अपराध्यांना मैथुन जीवनाची बेडी घातली जाते. इंद्रिय तृप्तीवर आधारित भौतिक संस्कृतीची प्रगती ही जीवात्म्याच्या भौतिक अस्तित्वाची कालमर्यादा वाढवण्यास कारणीभूत ठरते. म्हणून हा काम म्हणजे अज्ञानाचे प्रतीक आहे आणि या कामामुळे जीवाला भौतिक जगतात राहणे भाग पडते. जेव्हा मनुष्य इंद्रिय तृप्तीचा भोग घेतो तेव्हा त्याला थोड्याफार सुखाची अनुभूती होत असेल, पण तथाकथित सुखाचा तो क्षणभंगूर अनुभव म्हणजे इंद्रिय भोग करणाऱ्याचा कट्टर शत्रू आहे. अशा प्रकारे आज आपण कर्मयोगातील एकोणचाळीस श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. बाकी श्लोकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.